औरंगाबाद येथील समाजसेवक व आमचे जिवलग मित्र अलीम बेग यांना उज्ज्वल महाराष्ट्रातर्फे ग्लोबल महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सिडको पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एरमे, निवृत्त न्यायाधीश दर्शन सिंग बेदी, गब्बर ॲक्शन कमिटीचे अध्यक्ष मकसूद अन्सारी, हफीज अली, एजाज देशमुख, सलीम चिस्ती, नबी पटेल यांच्या हस्ते समाजसेवक अलीम बेग यांना मौलाना आझाद सेंटर येथे सन्मानित करण्यात आले. अलीम बेग हे 20 वर्षापासून औरंगाबाद शहरात समाजसेवा करीत असून गोरगरीब लोकांना वेळोवेळी मदत करून सहकार्य करीत आहेत. तसेच घाटी दवाखान्यात रुग्णांची विचारपूस करून त्यांना औषध पुरवठा करून देणे, तसेच काही लोक खोटी तक्रार देऊन लोकांना पोलीस स्टेशनमध्ये नाहक त्रास देतात, तर अशा लोकांना ते नेहमीच मदत करत असतात. तसेच गोरगरीब मुलींच्या लग्नासाठी किंवा शैक्षणिकसाठी सतत धाव घेत आहेत. या कार्याची दखल घेत साप्ताहिक उज्ज्वल महाराष्ट्रतर्फे ग्लोबल समाजरत्न पुरस्काराने अलीम बेग यांना सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी अलीम बेग यांचे सर्वत्र अभिनंदन होत असून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येतोय. आमच्या Singham Tapas News व साप्ताहिक Singham तपास परिवारातर्फे सन्माननीय अलीम बेग यांचे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन व त्यांना हार्दिक शुभेच्छा.